श्री शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमहा. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर मराळ उदार कर्पूर गौरव अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा न कळे जयाचे मूळ मध्य अवसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रगटेल ज्यांचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिका जाणोनी भक्तांचे मानस तेथेची प्रकटे जगन्नास. एच विषयी सुते इतिहास शौनकादिकांप्रती सांगितला. किरात देशींचा राजा विमर्षण परमप्रतापी शत्रुभजन मृगया करीत हिंसक दारुण मद्यमांसी रत सदा चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगित निर्दय अधीमेची वर्तत परी शिवभजनी असे रत विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती परमचतुर गुणवती पती प्रती पुसे एकांती कापट्यरीती टाकोणिया. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस शिवरात्री सोमवार प्रदोष गीत नृत्य स्वय करिता विशेष शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्षण वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी सारमेय होतो सुंदरी. तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होते राजदूत. तीही दंड मारिता त्वरित सवय पळत प्रदक्षिणा करी. आणिक आलो परतोनी बालपिंड प्राप्त होईल म्हणोनी मागुती दाटविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तीही क्रोधे मारिला बाण. म्या शिवलिंगी पुढे लक्षण तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण आता राजदेह पावलो जाण. परिश्वाणाचे दुष्ट गुण नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मज लागुण. मग तो बोले विमर्षण कंपोती होतीस पूर्वी तू. मासपिंड नेता मुखी धरुण पाठी लागला पक्षी क्षेण. शिवालयास प्रदक्षिणा तीन करुण बैसलीस शिखरी. तू श्रमलीस अत्यंत तुझ शेण पक्षी मारित. शिवसदनासमोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास तू त्रिकाल ज्ञानी पुण्यपुरुष. तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे ऐक मृगनेत्रे इभ गमणे. सिंधू देशीचा नृप इंदू वदणे होईल पुढील जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मजलागी राजसेवरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी होईन सत्य गुणे सरिते. तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गांधार राव होईन तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंती राज दार्शाह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करुण शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवित जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावना. शरण रिघेन अगस्तीस शैव दीक्षा घेऊनी निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावन निर्धारे. सूत म्हणे शोणादिकांप्रती तितुकेही जन्म घेऊन तो भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपदा पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहीन सुत्रामा. वेदशास्त्रासी सीमा नकळे ज्यासी वर्णावया. ऐकून शिवगुण कीर्तन सदद न होये जयाचे म्हण. अश्रुधाराणयन जयाचे कदा न वाहती. दिक्याचे जिने धिक्कर्म दिग्विद्या दिग्धर्म जो वाचोणी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. एक शिवभजनाची थोरी उज्जैन नामे महानगरी. रावबंद्रसे रावचंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुणिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रतन रूपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राण सकारायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस मुक्ता फळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरुतोची विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो रावचंद्रसेन मित्र मणिभद्र अति सुजाण. तेने एक मणी दिधला जाणून चंड किरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामकिरी बावण कस. सर्पव्याग्रस्त वास राष्ट्रात नसे त्याकरिता त्या मण्याचे होता दर्शन. सर्व रोग जाती भस्म होऊन दुर्भिक्ष शोक वर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत राव दिसे कैजैसा पुरोहित. समरागणी जय अद्भुत नये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणच होती प्राणमित्र. आयुरोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्व गुणी गरिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरींचा मराळ. की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांचे असहाय्य झाले अवनीचे भुभुज ऐकवटले. अपार दळ घेऊन आले वेडिले नगर रायांचे. इंद्रावर कमल दलनयन त्यांचे कंठी कौस्तुभ जाण की मुडा मुडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश गणवाणी तैसा. ते म्हणे आम्हासी दे त्वरित म्हणून नृपाणी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन अतिविद्या अति प्रीतिपूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा या लग्न तरी जाईल शात्रपण शुद्ध करून युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौरव जो दीनरक्षण जगदुद्धार वज्रपंजर भक्तासी त्यासी शरण जाऊ ये अवसरी जो भक्त काज कैवारी जो त्रिपुरांतका हिमनगर कुमारी प्राणवल्लभ जगतमाता. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी वैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीती शिवसमरुण महायंत्राचे नगरावरण मार होती अनिवार. सवचिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करुण करी श्रोती मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंता रहित भूपती प्रेमळ देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकित मिळून त्यात एक गोपगृहीन पतीन कुमारकडे घेऊन पातली. सहा वर्षाचा बाळ राजा करिता पूजा करीती पाहे सकळ निरखोणिया वाडवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरून आपण करी गृहीचे कारण शेजारी उद्व सतृण सदन बाळ जाऊन बैसला ते ते लिंगकृती पाषाण पाहुण मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा सांडून करी स्थापना प्रीतीने. कोण दुजे नाही तेत लघु पाषाण आणोणी त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणाची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण धूप दीप नैवेद्य पूर्ण ते तेने चिकरुण करीतसे. आदर्श पुष्प सुवासहीन सुवासहीन तेची वाहे आवडी करुण नाही टावके मंत्र ध्यान आसन प्रेम भावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिका उदळी मृत्तिकाची घेऊन करकमळी पुष्पांजली समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन मग मानस पूजा कर जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी म्हण दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ए बा करी पुत्रा भोजन बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊनी पाहे तव शून्य गृही वैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय चाल भोजना झडकरी. परिनेदी प्रत्युत्तर मातेने क्रोधे करुणे सत्वर त्याचे लिंगाणी पूजा समग्र निरखुण्यात झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुण ओढीत बाळ नेत्र उघडून पाहत तव शिव पूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून दुःखे पडेला मूर्छा येऊन म्हणे प्राण देन मी आता. गली प्रदाणे घेव देऊन माता जाऊणी करी भोजन जीर्ण वस्त्र पांघरुण तृण सेजे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिव नाम घेऊन तव दयाळ उमारवण अद्भुत नवलपै केले. तृण गृह होते ते जर्जर झाले रत्नखचित शिव मंदिर. हिऱ्यांचे स्तंभ करी शि-, वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळक झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित. चंद्रप्रभेहुण अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडून बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत सिद्ध करुणी ठेविले समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करुण षोडोपचारे पूजा समर्पण पुष्पांजुळी वाहत असे. शिवनामावळी उच्चारित बाळ कीर्तरंगी नाचत शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगली तो अन्याय पोटता घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शना आणि तो येथ म्हणून गेला आपुले गृहात तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस दिव्य मंचकी. पाहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिन सर्व अलंकारे करुण शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करुण म्हणे चाल घे शिवदर्शन तव ती पाहे चौकडे विलोकुण अद्भुत करणी शिवाची. हृदय धरुणी दृढ बाळ शिवालया आली तात्काळ म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदरा गेली राजगृहा धावून चंद्रसेना सांगे वर्तमान राव वेगे आला प्रीती करुण धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनाच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक उत बाळकासी पावला उमानाथ अवंती नगरा येती धावत जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती नृप वर्णीचे सांगोणी पाठविती धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तुते. आम्ही टाकुणी द्वेष दुर्वासना तुझ्या भेटीसी येऊ चंद्रसेना तो बाळ पाहू नयना कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समेत बाहेर येऊन सकळ रायांसी भेटून आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे म्हणा. सप्तपुरीत श्रेष्ठ जाना उज्जयिनी नामतीचे. राजे सकळ कर जोडून शिव मंदिरापुढे घालती लोटांगण त्या बाळकासी वंदून आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिव प्रसन्न ते तृणकुटी होय सुवर्ण सदन शत्रू ते पूर्ण मित्र होऊन ओळंगती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्धी होऊन न मागता पूर्वी ते इच्छिले पूर्ण अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित पांगुळ पवनापुढे धावत जन्मांतर ते पारखित मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्य परम तेची होईल सार्वभौम न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत होता. त्रिभुवनीवरी कीर्ती होय राजे समग्र वंदती पाय जेथे खून जाय तेथे तेथे निदान सापडता अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमा विलास भेटे जेव्हा. गोपित म्हणे गोरक्ष बाळा त्यासी गोवाहन प्रसन्न झाला गो विप्र प्रतिपाळी स्नेहाळा धन्य नृप राजचंद्रसेन. यात्रा दाटली बहुत सर्व राजे आश्चर्य करीत तो तेथे प्रकटला हनुमंत वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरण विंद भ्रमर भूगर्भ भूगर्भ रत्न मानस संसा संसा तापहर वृत्राहरीश वृत्राहरीश तृजन नगर दहन मन दहन मद न दमण जो. द्रोणाचळोत्पाटन उर्मिलाजीवन प्राण रक्षण ध्वजस्तंभी बैसून पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रगटा मारुती समस्त शोणीपाळ चरणी लागती राघव प्रियकर बाळा प्रती हृदय धरुणी उपदेशी.
शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात झाला चतुर्दश विद्यावंत चतुष्षष्टी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी. ज्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सरोवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद जन्मले कोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसण होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरव मर्दन पांडव पाळक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढे होती. जेवी जपमाळेचे मणी परतोणी येती अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथी वार तेच परत ती वारंवार तैसा अवतार धरी श्रीधर श्री करा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला ते तेची अंतर्धान सर्व भुभुज म्हणती धन्य धन्य सौभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ श्रीकर चंद्रसेन रूपणात बोळवित सर्व भूपाते. वस्त्रे भूषणे देवणी बोल बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणे श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करती याचकांचे अर्थ पुरती शिवलीलामृत श्रवण करती अंती शिवपदा प्रतिपावले. हा अध्याय करिता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्यांचे म्हण विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वास रमणी देखोणी विकासती सज्जन कमळिनी. जीव शिव चक्रवाके दोणी ऐका एकी येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिमवा भात. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊन झाली घाली. विश्वनिंदक जे अपवित्र त्यासी कुंभी पाखी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिर्वर्या श्री भक्त कैलास चाळ निवासिया श्रीधर वरदा मृडानी प्रिया तुझी लीला वंदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थ चतुर्थ अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव प्रणमस्तु. ओम नमः शिवाय.